श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज बऱ्याच दिवसांनी तुमच्यासाठी एक अगदी दुर्मिळ उपाय घेऊन आलेली आहे. लाल किताब मधलाच उपाय आहे आणि प्रत्येक राशीला, प्रत्येक व्यक्तीला, म्हणजेच विद्यार्थी, विद्यार्थिनी किंवा सासू सासरे, पती पत्नी किंवा कोणीही प्रत्येक जण आपल्या आपल्या इच्छेसाठी हा उपाय अगदी नक्की करू शकते. यासाठी वयाची अट नाही, दिवसाचे बंधन नाही किंवा कुठलेही ह्याला काही नियम पाळायचे, बाबा तुम्ही मांसाहार करताय करायचा की नाही, असे कोणतेही नियम याला नाही आहेत. फक्त हा थोडासा खर्च आहे, तो कसा ते सांगते, पण त्याच्याऐवजी काय करता येईल हे पण सांगणार आहे मी तुम्हाला. असं नाही की तुम्हाला खूप मोठ्या खर्चात पाडेल, असं पण बिलकुलच नाहीये. तर उपाय आहे आपला चंद्रमा चांगला करण्यासाठी, त्याचप्रमाणे आपला शुक्र मजबूत करण्यासाठी आणि आपल्याला लक्झरी लाईफ जगण्यासाठी जे काही आवश्यक लागतं त्या सगळ्या गोष्टींचे मार्ग जे असतात ते मोकळे करण्यासाठीचा एक कधीही तुम्ही न ऐकलेला असा उपाय आहे. उपाय अगदी सोपा साधा आहे, लगेच थोडक्यात सांगणार आहे आणि त्यानंतर थोडीशी वस्तूंविषयीची माहिती देणार आहे. तर सगळ्यात आधी या उपायासाठी कोणत्याही शुक्रवारी जाऊन, आता इथं वार सांगतेय पण वार बघतच बसलं पाहिजे असं बिलकुलही नाहीये. शुक्रवारी जाऊन चांदीची डबी खरेदी करून आणावी. आता मी पण तुम्हाला दिली असती, पण चांदी झटक्यात डबल दर होत आहेत आणि अचानक निम्मे दर होत आहेत, त्यामुळे मी तुम्हाला ते मी देईन असं सजेस्ट करत नाहीये, कारण ते रिस्क आहे मला पण आणि तुम्हाला पण. जर घेताना 2 लाखाने चांदी असेल आणि तुमच्याकडे येईपर्यंत 1 लाखानं असेल तर त्या प्रश्नांची उत्तरं देणं पण मला अवघड होऊन जाईल. म्हणून तुमच्या तुम्ही दुकानात जाऊन किंवा तुमच्या घरात असलेली सुद्धा चांदीची डबीचं, मात्र चांदीचं भांडं चालेल का, वाटी चालेल का, तर नाही, चांदीचीच आपल्याला डबी लागणार आहे. आता ज्यांच्याकडे चांदीची डबी नसेल त्यांनी एकदम नवीन छोटीशी स्टीलची एवढ्या आकाराची उभी डबी किंवा आडवी डबी अगदी छोट्या आकाराची स्टीलचीच आणावी. वरून प्लास्टिक, आतून स्टील, ते काय जर्मन सिल्वर तर बिलकुलही नाही, कारण त्याला मान्यताच नाहीये देवांच्या वस्तूंमध्ये, त्यामुळे जर्मन सिल्वर नाही आणि पितळी वगैरे पण कुठलीच नाही. चांदीला रिप्लेसमेंट काय तर स्टील, शक्यतो चांदी अन्यथा स्टील. तर लक्षात घ्या, तुम्हाला जर उपायच करायचा आहे, थोडं थांबून करायचं आहे. आणि तुम्हाला सांगू का, चांदीचा पत्रा असलेल्या ज्या डब्या असतात ना, त्या मी जेव्हा घेतली होती तिकडं असताना ती अवघ्या काहीतरी 300 ते 500 रुपयामध्ये मला मिळाली होती. म्हणजे खूप महाग जाड डबी घेऊन यायची आहे असं नाही, पण त्याच्यामध्ये चांदी असणं आवश्यक आहे. चांदीची रिप्लेसमेंट जर्मन सिल्वर होत नाही, कारण जर्मन हे जर्मनच आहे. म्हणून उपाय करताना मी व्यवस्थित तुम्हाला सांगत असते, चांदीच्या ऐवजी स्टील वापरा. आणि देवपूजेत जर तुम्हाला चांदी वापरायची इच्छा असेल, वापरू शकत नसाल, तिथं पण नवीन स्टीलचे तामण, नवीन स्टीलचा तांब्या वापरा, तांब्याचे तांब्या वापरा किंवा पितळ वापरा, पण जर्मन सिल्वर वापरायचं नाही, कारण त्यामध्ये जे केमिकलयुक्त धातू असतात किंवा जर्मनला काय मानलं गेलेलं आहे, जर्मनच्या धातूमध्ये जे काही आपण ठेवतो त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये चुकीचे घटक जातात. आणि आत्ता हे सिद्ध झालेलं आहे की जर्मनच्या भांड्यामध्ये ठेवलेल्या गोष्टींमुळे कॅन्सरसारखे भयानक रोग होतात. त्यामुळं आपणच काय, देवी देवतांना सुद्धा त्यामध्ये तुम्ही काहीही नैवेद्य दाखवू नका. आणि उपाय करताना पण चांदीची रिप्लेसमेंट म्हणून स्टीलची डबी तुम्ही घेऊ शकता, पण नवीन घ्यायची आहे. ती डबी आणल्यानंतर थोडीशी पाण्याखालून काढायची, कारण कोणाचेही हात लागलेले असतात. त्यानंतर फॅनच्या वाऱ्याखाली किंवा गॅलरीत ठेवून चांगली सुकवून घ्यायची. सुकवून घेतल्यानंतर आपल्याला या चांदीच्या डबीमध्ये थोडंसं गंगाजल ठेवायचं आहे. गंगाजलानंतर केशर, ओरिजिनल केशराच्या एक 4-5 काड्या घालायच्या, याच्यामध्ये 21 अक्षता घालायच्या मोजून, आणि हळद आणि कुंकू एवढं घालायचं. त्यानंतर चांदीच्या डबीचं किंवा स्टीलच्या डबीचं झाकण लावायचं. आता एक पांढरा कागद घ्यायचा, त्याच्यावर हिरव्या पेनाने तुमच्या ज्या काही इच्छा असतील 3, 4, 5 त्या पॉझिटिव्हली लिहायच्या. आता हे तुमचं पाठ झालं असेल तरीही कुणी नवीन असेल त्यांच्यासाठी सांगते, पॉझिटिव्हली इच्छा लिहायची म्हणजे मला नोकरी लागली आहे, माझे घर झाले आहे, मला बाळ झाले आहे, मी स्पर्धा परीक्षेत पास झालो आहे, अशा पद्धतीने इच्छा लिहायच्या. आणि त्या कागदावरती डबी ठेवायची आणि हे सगळं एका लाल कपड्यामध्ये गुंडाळायचं. कागद फोल्ड केला तरीही चालेल, घडी घालून ठेवला तरीही चालेल. आता हे ठेवल्यानंतर जर तुम्ही या शुक्रवारी ठेवलं तर 2 शुक्रवार ती डबी उघडायची नाही, तिजोरीत किंवा देवघरात कुठेही ठेवू शकता. 2 आठवड्यांनंतर जर तुम्हाला तिसऱ्या आठवड्यात पिरियड आला तर तेव्हा पण तिथंच ठेवा आणि चौथ्या आठवड्यात तुम्हाला ती डबी बाहेर काढायची आहे.
ही डबी बाहेर काढल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला सांगते की या डबीत म्हणजे जी चिठ्ठी आहे ती तुळशीच्या कुंडीमध्ये मातीमध्ये पुरून टाकायची. त्यानंतर ह्याच्यातलं जे पाणी आहे, पाणी अक्षता केशर विरघळून गेलेलं असेल तर या पाण्यानं लक्ष्मी मातेला आपल्या घरातल्या अभिषेक घालायचा आणि त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालायचा, पाण्याने अभिषेक घालायचा. अगदी कणकणभर हे तीर्थ म्हणून आपल्याला प्यायचं आहे. आणि त्यानंतर हे सगळं झाल्यावर तुपाचा दिवा वगैरे लावून पूजा करायची. आता त्या चांदीच्या डबीतलं जे सामान आहे ते तामणामध्ये गेलं असेल सगळं, जाऊ दे, ते झाडाला घाला. त्यानंतर माता लक्ष्मी पुढे तुपाचा दिवा लावा. 2 आठवड्यानंतर सांगते मी, तोपर्यंत रोजची पूजा करायची. आणि तुपाचा दिवा लावून तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. माळ असेल कमळगट्ट्याची किंवा स्फटिकाची घ्या, माळ नसेल बोटावर मोजलं तरी चालेल. 1 2 3, 3 वेळा झाला, 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि 14 असं करत करत तुम्ही ते ठरवायचं. 108 वेळा किंवा 1008 वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा नमः ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा, किंवा हे जमत नसेल तर सरळ ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आणि श्रीसुक्त म्हणायचे. श्रीसुक्त झाल्यावर व्यंकटेश स्तोत्र म्हणायचे. हे सगळी सेवा तुम्हाला करायची आहे. आणि ही जी डबी आहे ती पुन्हा भरून तशीच देवघरात ठेवायची आहे. ही प्रक्रिया तुमच्या इच्छा पूर्ण होईपर्यंत करा किंवा दोनदा करा, 2 आठवडे 2-2 वेळा करा. आणि ही डबी नंतर तुम्ही याच्यामध्ये गंगाजल घालून तिजोरीमध्ये ठेवू शकता कायमस्वरूपी. ते सुकलं की नवीन गंगाजल घालायचं. चांदीच्या डबीचे पुढं पण मी तुम्हाला अनेक उपाय सांगणारच आहे. त्याच पद्धतीने तुमचे प्रत्येक काम यशस्वीरित्या व्हावे म्हणून चांदीचा मासा आपल्याकडे आहे, तुम्हाला हवा असेल तर मी देऊ शकेन तुम्हाला. पण कसं आहे, तुम्ही पैशासाठी हे करू नका, कारण त्यासाठी मी या वस्तू तुम्हाला रिकमेंड करत असते की तुमच्या तुम्ही जाऊन घ्या, कारण दरामध्ये सारखा फरक असतो. चांदीचा मासा सुद्धा 500 रुपयापासून मिळतो, 500, 1000, 1500, तर ते तुम्हीच जाऊन आणा. म्हणजे ते वजन किंवा हे या सगळ्या गोष्टी तुमच्या आणि माझ्या ह्याच्यात तफावत होऊन वाईटपणा येणार नाही. कारण मला नाही आवडत वस्तू विकण्यासाठी त्या कशा पण विकायच्या आहे, मला खरंच नाही आवडत. त्यामुळे तुम्ही स्वतः आणा चांदीचा मासा. तुम्ही विद्यार्थ्यांच्या खिशात, इंटरव्ह्यूला जाणाऱ्या मुलांच्या खिशात, पतीला नोकरीला जातोय, तुम्ही नोकरीला जाताय, त्यांच्या खिशात ठेवून बघा किती छान प्रगती होती ते मला सांगा. आता हा व्हिडिओ इथंच थांबतोय, पुढे थोडीशी वस्तूंविषयी माहिती देतेय.
फिरोजा, पायराईड आणि मनी मॅग्नेट या तीनचा कॉम्बो प्रचंड जास्त आपल्याकडे त्याला प्रतिसाद आहे आणि रिझल्ट सुद्धा आहेत. हे तीन ब्रेसलेट तुम्हाला घ्यायचे असतील तर 888, 888, 888 या दरामध्ये आजही आपण ठेवलेले आहेत. त्याच पद्धतीने व्यसनमुक्ती ब्रेसलेट, कर्जमुक्ती bracelet, weight loss bracelet, thyroid bracelet, pregnancy bracelet, education bracelet, seven chakra bracelet, black tourmaline bracelet, त्याचप्रमाणे tiger eye bracelet, citrine bracelet हे सर्व ब्रेसलेट आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्हाला याचे पिरॅमिड जरी पाहिजे असतील तर तेही टॉवर पिरॅमिड सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. Seven chakra tree, money magnet tree, pyrite tree हे सुद्धा खूप चांगले. पायराईटची माळा, सेवन चक्राची माळा, मनी मॅग्नेटची माळ गळ्यात घालण्यासाठी ही सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्हाला देवी देवतांच्या कोणत्याही अष्टधातूच्या अभिमंत्रित मूर्ती पाहिजे असतील, महाराजांचा प्रकट दिन आणि पुण्यतिथी अगदी जवळ येत आहे, तर त्याच्यासाठी महाराजांची सिद्ध मूर्ती पाहिजे असेल, कुंचन हवे असेल, श्री धनलक्ष्मी कुंचन, ज्याच्यामुळे आपली प्रत्येक इच्छा स्वप्न पूर्ण होतात, ते मागवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर कृपया फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करावा. श्री स्वामी समर्थ.